मित्रांनो, आपण आहोत आता पेडगावच्या मैदानामध्ये आणि या मैदानात प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे. पिस्टन 2211 आणि त्याच्या जोडीला पळाला होता सुंदर उर्फ कॉकटेल. आणि आपल्या समोर येत आहेत ओंकार शेठ. ओंकार शेठ, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कसं झालं पेडगावचं मैदान?
मस्त मैदान झालं. आज 3 वाजता सेमी झाले होते आणि फायनल 5-4 झालाय.
5-4 झालं.
आज मानलं मैदान घेणार ना बी आयोजकांना, आणि एवढं लवकर फायनल होत नसतं तसं, पण आज यांनी करून दाखवलं.
हां, बरं बरं. आणि आज विशेष म्हणजे पायरा पण जवळचाच करण्यात आला होता, घरातलाच.
हो, आम्ही पायऱ्या म्हणजे असं पायऱ्या जास्त पुढीतच नाही, एका मिरच्या पायऱ्यात जवळच्याच पायऱ्यात पोहतो.
बरं बरं बरं.
हो,
आणि कसं कुणी नियोजन केलं होतं की आज हा पायरा करावा बुवा, पळावा हे
नियोजन मी स्वतःच करतो, त्याचं नियोजन कमलेश करतो. आमच्या दोघांच्या विचाराने सनी ड्रायव्हर आमचा भाऊ, म्हणजे त्याचं नियोजन, आमच्या तिघांचे नियोजन आज गाडी पळवली.
बरं बरं. हां, आज गाडी चालक कोण होतं गाडीवरती?
आमचं सनी ड्रायव्हर होता.
बरं बरं.
हो,
आता हे पिस्टनचं कितवं मैदान आहे गुलालामध्ये?
आता लागोपाठ बैलांनी 4 मैदान आपलं मार खाल्ला होता बैलाने.
बरं
बैलाला उलट्या खांदी सेमीला कड येत होती, डावीकडे आपल्याला चालत.
बरं.
आज तिन्ही फेऱ्याला डाव्याकडे म्हणजे तिन्ही फेर आज सेमी आणि फायनल उलट्या म्हणजे डाव्या पिस्टनच्या कडं एक नंबर केला सुट्टा.
हां हां हां.
पण 3-4 मैदान बैल उजव्याकडं सेमीला जात होता, तेव्हा थोडंसं काय होतं बैलाला खाली बैल थोडं टिकत नव्हतं, म्हणजे बैल पळत होती पण थोडंसं ज्वाला व्हायचं खाली, जुगरा जुगरी व्हायचं, त्याच्यामुळे थोडंसं अडचण होते.
बरं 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 बरं.
पण गाडीने पण आज म्हणजे संयम ठेवला, पण आज एक नंबर करून दाखवला त्याने.
आणि विशेष म्हणजे काय सांगाल, आज कडनी पळून नंबर केला होती?
हो, तिन्ही फेर गट्ट उजव्याकडे काढला आणि सेमी आणि फायनल डाव्याकडे काढून एक नंबर केला सुट्टा.
हां, एक नंबर केला. असं कधी घडलं होतं का पहिले?
असं तसं नागाच्या कुठल्याला घडलं होतं पहिल्यांदा, त्यावेळेस कळंबीचा शंभू होता
बरं, त्यावेळेस पहिले कधी कोण होतं? बरं बरं. आणि आज?
कडनी सेमी आणि फायनल पळून आपण एक नंबर केला होता. आणि त्या आज त्याच्यानंतर आणि आज खूप दिवसानंतर एक नंबर झाला.
बरं बरं.
आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
तब्बल किती दिवसानंतर झाला?
आज तब्बल म्हणजे नाही म्हटलं तरी 2 ते 3 महिन्यानंतर आज एक नंबर झाला.
एक प्रथम क्रमांक झालेल्याचा एक आनंदच वेगळा असतो का हो?
वेगळा आनंद म्हणजे, आणि त्यात कडाने एक नंबर केला, त्याच्यामुळे आज म्हणजे आज जाऊन आनंद वाटतोय.
पिस्टन 2211 आणि ओंकार हे का आटूत नातं आहे का हो? काय सांगाल?
आता त्याला लय लहानाचं मोठा केलेलं आहे, लय सांभाळायला जीवापेक्षा जास्त.
हां, बरं बरं. आणि मित्रांनो, इथं पाहू शकता पिस्टनचे जुने मालक म्हणून त्यांची ओळख आहे. सकाळीच दादा कितीला आलता? 6:30लाच आलता, मला भेटला 6:30लाच भेटला होता तुम्ही मला. काय एवढं तुम्ही पिस्टन यायचं म्हटलं की नेहमी मैदानात असता,
हो, या भागात बैल आला की मी येतो या मैदानात.
या मैदानात येताना. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, एक सांगू इच्छितो, तुमचं नाव प्रेक्षकांना सांगे दादा.
चैतन्य दीपक जाधव.
आणि काय करता तुम्ही?
काय कॉलेजला ITI.
ITIला कुठला ट्रेड आहे?
फिटर आहे.
फिटर आहे. किती सेकंड इयरला का फर्स्ट इयर?
आता सेकंड इयरला गेलो.
सेकंड इयरला आहे. बरं बरं. मग आज कॉलेजला?
आज कॉलेज सुट्टी होती आता कॉलेज.
कॉलेज सुट्टी आहे का? बरं, आज प्रॅक्टिकल झाली का सगळी?
उद्यापासून कॉलेज चालू. प्रॅक्टिकल झाली.
मला तुम्ही एक सांगा, सकाळी 6:30 वाजल्यापासून मैदानात नुसतं रस्त्याकडे लक्ष लावून ठेवलं होतं, कशासाठी हो?
पिस्टन कावा येतोय त्यासाठी.
बरं, आणि गाडी लांबनच ओळखताय आता?
गाडी लांबनच वागली ती, बॅनर बी टाकले.
बरं बरं बरं.
त्यामुळं पहिली छोटी गाडी होती, आता नवीन घेतली.
पहिली आपली छोटी होती गाडी, आता मोठी झाली, नवीन घेतली. पण कसं वाटतंय आज पिस्टनला एवढ्या उंचीवर पोचलाय?
त्याला एक नंबर आज लय दिवसानं त्याला, त्यामुळं काय ते पण कडे नाही, त्यामुळं काय आनंद काय.
होय, आनंदच आहे ना? बरं बरं. चला ओंकार शेठ, आता आगामी नियोजन काय असणार आहे?
आगामी नियोजन आता 10 तारीख किंवा 8 तारीख अंगापूर किंवा कुठं तरी मैदान बारामती 10 तारीख.
हां हां, बादामती, हां, त्या त्या दरम्यान.
हो, आणि त्याच्यानंतर 14 तारीख इथंच मैदान आहे.
हां,
तर बघू आता एक खोंड घेतलाय नवीन, सोन्या म्हणूनच नाव आहे, यवतमाळवरून घेतलेलं आहे खालून आपण.
बरं बरं. काय नाव आहे त्याचं? हां, बरं बरं.
पब्लिकने आदत खोंड आहे, म्हणजे चांगला पळतो एक नंबर मध्ये.
हां, बरं हां,
आजच उतरला गेले, आम्ही इकडे आलोय पण ते तिकडे उतरलाय आता, त्या आज आल्यात, आता आम्ही तिथून जाऊन तर दिसन एक 2-3 दिवसानंतर पळायला आता कळेल आपल्याला किती पळतोय किती नाही.
बरं बरं बरं. आणि एक एक नंबर केल्यानंतर पिस्टनचं काय वैशिष्ट्य सांगताल? एकदम शांत आणि त्याच्यात आनंद असतो का ते पण आतनं एकदम शांत का नाही?
बैलानं उलट ना, म्हणजे गाडीने जर सेमीला मार खाल्ला ना तर बैल असं आता बैल सोडा ना, टेम्पोला भरायच्या वेळेस ना बैल उड्या मारतो का तर आत मारतोच फायनलला राहिल्यावर.
हां हां हां, बरं बरं
तसं बैल अजिबात एकदम शांत जाणार, टेम्पो चढणार आपला गप गायगत मागं चाललं चाललं.
बरं बरं, शांत एकदम.
हो.
चालतंय, ते दिसून येते सगळं. ओंकार शेठ धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगताल तुमचं प्रेक्षकांना नाव सांगा पहिल्यांदा दादा.
मी किरण ड्रायव्हर विंग.
आणि आज पिंटू शेठ कुठे आहेत?
शेट आज आलं नाहीत, काम होतं जरा, त्यामुळे शेट आले नाही.
बरं बरं. काय म्हणाले मला सांगा, त्यांची प्रतिक्रिया काय तुम्ही सांगा पहिल्यांदा.
शेट म्हणलं होते आज गाडी कडन लागली, काय होतंय काय माहिती, पण गाडी राहिली कडनी, सीमेला सीमे पास केला गाडीने.
हां, बरं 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 बरं.
आणि शेटचा फोन आला नंतर चिठ्ठ्या निघाल्या फायनलच्या की कसं काय आता काय करायचं, तर म्हणले काय नाही, म्हणलं अडचण, सेमी कडनी पास केलाय, फायनल पण एक नंबरच करणार गाडी.
का सेमी? हां, एक नंबर करणार. मग शेटनी पहिलाच अंदाज लावला होता, दिलदार मनाचा राजा माणूस.
हां हां.
हा, काय अजून सांगताल शेटच्या विषयी?
शेट शेट म्हणजे शेटचा स्वभाव वेगळाच आहे. गाडीने मागं पण करंजेपूलला एक नंबर केला होता, पण शेटने सगळ्यांनाच धरून सगळ्यांच्याच बाईट तुमच्याबरोबरच घेतल्या होत्या.
हां, बरोबर आहे.
दोन नंबर केलेल्या गाडीची पण तुमच्याबरोबरच बाईट घेतली होती सगळ्यांची.
हां, बरोबर, सगळ्यांची एकत्रच घ्यायला लावले ते मला.
हां, म्हणजे शेटला असा गर्व नाही, काय नाही, राजा माणूस आहे शेट.
अजून काय? बरं बरं बरं. आणि काय सांगताल सुंदर उर्फ कॉकटेलच्या विषयी? लगातार कंटिन्यू गुलाला ते एक नंबर करतोय. हॅट्रिक केली चौधरवाडीच्या मैदानात, मोरगावच्या मैदानात पण एक नंबरचा बऱ्याच वेळा मानकरी झाला आणि आता सुद्धा इथं पेडगावमध्ये मैदान आज त्याने गाजवले. काय सांगाल त्याविषयी?
टाकाटाकीतच लढत झाली होती, वाईज अंतर झालं होतं, म्हणजे वाईज कडनी, त्यामुळं नंतर लगेच दुसऱ्याच मैदानात आदातच्या गाडीने 2 नंबर केला होता.
बरं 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 बरं. आणि आता पेडगावच्या ह्या फाटीवर तर कितवा गुलाल आहे?
हा दुसरा गुलाल.
दुसरा गुलाल आहे.
हां, पेडगावच्या फाटीत एकच मैदान फक्त मार खालय.
पेडगावची फाटी महाराष्ट्रातली उत्कृष्ट, महाराष्ट्रातली सगळ्यात उत्कृष्ट फाटी म्हणून मानली जाते. जबरदस्त इथं मैदान होत असतात आणि ह्या मैदानात एक नंबर करणं कसं वाटतंय?
3 वेळा मैदान खेळलं इथं, एकाच मैदानात फक्त मार खालाय, दोन्ही मैदानात गाडी राहील.
हां, बरं खरं. पिस्टनच्या विषयी काय सांगाल आज?
पिस्टन तर काय अपेक्षा नव्हती कडनी एवढा बैल पळला आज म्हणून, पण आज प्रमाणापेक्षा जास्तच बैल कडनी पळालाय.
हां हां. तुम्ही घरी तिकडं घरी असताना फेरे टाकता का हो एकत्र बैलांचे?
कुठल्या ह्या?
वडकीमध्ये ह्याच्यात?
माग एकत्र नाही फेरा काढला अजून गाडीचा आज.
कधी अजून एकत्र बी नाही नाही हां.
हां.
आणि त्यानंतर पहिल्यांदाच असं पळाला तुम्ही.
हां.
हं. आणि विशेष म्हणजे आज गाडी कोणी चालवली?
गाडी सनी ड्रायव्हर उरुळी.
सरणी ड्रायव्हर. आणि गट असेल, त्यानंतर सेमी असेल आणि फायनल असेल, सगळीकडेच आली, त्याच्याविषयी काय काय सांगताल?
कडच आली. काय आता कड बरेच मैदान झाले, आता कडच येते.
हां हां.
पण शेट म्हणतात आपल्याच नाव पळायचं, कड येते न काय
<laughs> कडी कडी ती पण कड नशिबू राहती ना.
गाडी राहते कडनी पण नशीब.
आणि आज सकाळी किती वाजता निघाला होता काय?
सकाळी आज बैल भरला होता की 4 वाजता बैल भरला होता सकाळी.
हां, 4 वाजता भरला होता बैल. आणि प्रवास जास्त आहे, बरोबर आहे.
प्रवास जास्त आहे ना.
आणि विशेष म्हणजे आजचा जो विजय आहे की मालक किती खुश झाले फोनवरती, काय बोलले अजून?
मालक लय खुश झाले.
हां, काय बोलले तरी अजून ते साधारणतः?
त्यांना अपेक्षा नव्हती कडनी गाडी फायनल लागली होती, एक नंबर करेल म्हणून.
हां, बरं बरं बरं. आगामी काय नियोजन असणार आहे सुंदर उर्फ कॉकटेलचं?
बैलाचं तर अजून काय नियोजन झालं नाही, पण आता बैलाला 8 दिवस आता आराम द्यायचा आहे.
हां, आराम देऊन मग पण.
2-2 3-3 दिवसाच्या गॅपनेच बैल पळतोय, पण आता 8 दिवसाचा गॅप द्यायचा आहे बैलाला जरा.
बरं बरं बरं. 8 दिवसाचा गॅप आहे. चला दादा, शुभेच्छा.